शुभ संध्याकाळ. विद्यार्थी मित्र हो, इयत्ता आठवीच्या एक अत्यंत महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षेची तयारी या मालिकेअंतर्गत आज आपण दोन हजार चोवीस आणि पंचवीस या शैक्षणिक वर्षात होणाऱ्या इयत्ता आठवीच्या Nmms या परीक्षेच्या तयारीला सुरुवात कर-, करीत आहोत. म्हणून आपण सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्र हो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण स्पर्धा परीक्षेसंबंधित अनेक वेगवेगळ्या घटकावर आधारित व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओसुद्धा आपण पाहून विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करू शकता. आजपासून संध्याकाळी सात वाजता आपण इयत्ता आठवीच्या Nmms या परीक्षेची तयारी करून घेणार आहोत. या लाईव्ह लेक्चरमध्ये आपण विविध घटकांचा अभ्यास आणि त्या घटकावर आधारित काही सराव प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. आज आपण या पहिल्या भागात इयत्ता आठवीच्या ह्या Nmms परीक्षेसाठी कोणता अभ्यासक्रम असतो त्याच्यावर सविस्तर अशी चर्चा करणार आहोत आणि या परीक्षेची तयारी करण्यासाठी उन्हाळी सुट्टीच्या अभ्यासाचं नियोजन कसं करायचं याच्यावर पण चर्चा करणार आहोत. आणि त्यानंतर शालेय कामकाज सुरू झाल्यानंतर जून महिन्यापासून परीक्षा येईपर्यंत आपण नेमक्या कशा पद्धतीने अभ्यास करायचा, अभ्यासाचं नियोजन कर-, कसं करायचं एवढ्याच भागावर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि पुढील लेक्चरपासून आपण बुद्धिमत्तेला सुरुवात करणार आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो, सविस्तरपणे सर्व माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लेक्चरमध्ये सोडून जाऊ नका. समजा तुम्हाला सात वाजेला लेक्चर अटेंड करता आलं नसेल तर यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्हाला दिलेल्या लिंकवर तुम्ही केव्हाही क्लिक करून सात वाजेनंतर पुन्हा व्हिडिओ पाहू शकता आणि ज्या घटकाबद्दल आपण माहिती घेतली असेल तो घटक पुन्हा एकदा समजून घेऊ शकता. चला जाऊया आजच्या आपल्या घटकाकडे. इयत्ता आठवी Nmms परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस या परीक्षेचा अभ्यासक्रम काय असतो ते प्रथमतः आपण समजून घेऊया. अभ्यासक्रम, अभ्यासक्रमामध्ये पेपर पहिला, अभ्यासक्रमामध्ये पेपर पहिला बुद्धिमत्ता, ज्याला बौद्धिक क्षमता चाचणी असं म्हणतात, बौद्धिक क्षमता चाचणी ज्याला इंग्रजीच्या भाषेत नॅट म्हणतात, mental ability test, mental ability test नव्वद प्रश्न नव्वद गुणांसाठी विचारले जातात. पहिला पेपर बुद्धिमत्तेचा, स्पेशल बुद्धिमत्तेचा पहिला पेपर, याच्यात नव्वद प्रश्न नव्वद गुणांसाठी विचारले जातात आणि नव्वद प्रश्न सोडवण्यासाठी नव्वद मिनिटांचा वेळ असतो. बघा, एका मिनिटात एक प्रश्न सोडवायचा, म्हणून आपल्याकडे काही युक्त्या काही क्लुप्त्या असल्या पाहिजेत. त्याच्यावर आपण आपल्या नेहमीच्या जे काही सतत आपण लेक्चर घेणार आहोत त्या वेगवेगळ्या लेक्चरमध्ये वेगवेगळ्या क्लुप्त्या वेगवेगळ्या युक्त्या सुद्धा समजून घेणार आहोत. म्हणून आपण पुढील लेक्चरला पण त्या ठिकाणी अटेंड राहा आणि प्रत्येक लेक्चर समजून घेऊन सराव करून घ्या आणि Nmms परीक्षेमध्ये यश प्राप्त करा. दुसरा पेपर आहे शालेय क्षमता चाचणी. शालेय क्षमता चाचणी, scholastic ability test, S A T, SAT म्हणतात त्याला, स्कोलॅटिक ॲबिलिटी टेस्ट म्हणजेच मराठीच्या भाषेत शालेय क्षमता चाचणी. या संपूर्ण स्क्रीनचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमच्याकडे सेव्ह ठेवा, म्हणजे तुम्हाला लक्षात राहील की आपल्याला कशा पद्धतीने कोणता अभ्यासक्रम अभ्यासायचा आहे आणि कशा पद्धतीने अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. शालेय क्षमता चाचणीमध्ये तीन उपविषय आहेत. एक सामान्य विज्ञान, जनरल सायन्स, सामान्य विज्ञान म्हणजेच जनरल सायन्स, याच्यावर पस्तीस प्रश्न विचारले जातात. पस्तीस गुणांसाठी पस्तीस प्रश्न विचारले जातात. दुसरा सामाजिक शास्त्र, समाजशास्त्र, सोशल सायन्स, याच्यावर पस्तीस प्रश्न पस्तीस गुणांना विचारले जातात. आणि याच्या जोडीत शालेय विषयांमध्ये येतो गणित, मॅथ, ज्याच्यावर वीस प्रश्न वीस गुणांना विचारले जातात. असे ही शालेय क्षमता चाचणी सुद्धा नव्वद गुणांची, नव्वद प्रश्न नव्वद मिनिटं वेळेत सोडवायचे असतात. आता या शालेय क्षमता चाचणीमधील सॅट मधील दोन नंबरचा आपला विषय उपविषय साम सामाजिक शास्त्र म्हणजे समाजशास्त्र. या समाजशास्त्रामध्ये पुन्हा तीन उपविषय आहेत. एक इतिहास, हिस्ट्री, याच्यामध्ये पंधरा गुणांचे प्रश्न विचारले जातात. दुसरा नागरिकशास्त्र, सिविक्स, ज्याच्यामध्ये पाच प्रश्न विचारले जातात पाच गुणांना. भूगोल, जॉग्राफी, ज्याच्यामध्ये पंधरा प्रश्न पंधरा गुणांना विचारले जातात. असे बघा, हे पस्तीस, हे पस्तीस, या पस्तीसची विभागणी आहे पंधरा पाच पंधरा, पंधरा पाच वीस आणि पंधरा पस्तीस आणि गणिताचे वीस, असे नव्वद प्रश्न नव्वद गुणांना नव्वद मिनिटांमध्ये सोडवायचे असतात. आता सगळ्यात जास्त फोकस आपल्याला सुटीमध्ये ह्या विषयांवर करायचा आहे. हा जो दोन नंबरचा पेपर आहे याच्यात आपल्याला सुटींच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त फोकस करायचा आहे. आता उन्हाळी सुटीचे अभ्यासाचे नियोजन कसं करायचं? एकूण सुटीचे दिवस उद्यापासून आपण मोजायला सुरुवात केली, समजा उद्यापासून आपण अभ्यासाला सुरुवात करतोय असं जर आपण बघितलं, बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही शंका असेल, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे तुमच्यासमोर, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकतात. थोडंसं विजेचा प्रवाह खंडित झाला आहे, चिंता करू नका. बघा एक मिनिट, दिसतंय का बघा सुटीचे दिवस. आता सुटीचे एकूण दिवस किती? दोन मिनिटं. सुटीचे एकूण दिवस जर आपण उद्यापासून मोजायला सुरुवात केली तर साधारणतः एप्रिल महिन्याचे आपले नऊ दिवस आपण बघू, प्लस मेचे एकतीस आणि जूनचे चौदा, असे चोपन्न दिवस आपल्याकडे. एकूण किती दिवस आहेत? चोपन्न दिवस आपल्याकडे आहेत. आता या चोपन्न दिवसांमध्ये अभ्यासासाठी आपल्याला किती आणि कोणते कोणते घटक आहेत? इतिहास, इतिहासाचे चौदा घटक आहेत, चौदा प्रकरण आपल्याला अभ्यासायचे आहेत इतिहासाचे. नागरिकशास्त्र, नागरिकशास्त्राचे सहा प्रकरण आपल्याकडे आहेत. भूगोलाचे दहा प्रकरण आपल्याकडे आहेत. असे एकूण आणि सामान्य विज्ञानाचे एकोणीस प्रकरण आहेत. बघा लक्षात घ्या, असे एकूण चौदा सहा वीस आणि दहा तीस आणि एकोणवीस एकोणपन्नास घटकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. एकोणपन्नास प्रकरणांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे एकूण चोपन्न दिवसात. गणित लक्षात घ्या, एकूण चोपन्न दिवसात आपल्याला एकोणपन्नास प्रकरणांचा अभ्यास करायचा आहे. आता हिशोब जुळवायचा आपल्याला व्यवस्थित. बघा, एकोणपन्नास प्रकरण चोपन्न दिवस म्हणजे रोजचं एक प्रकरण आपल्याला अभ्यासायचं. एकापेक्षा जास्त बी अभ्यास केला तरी काही हरकत नाही. समजा दैनंदिन आपल्याला फक्त एका विषयाच्या कुठल्या तरी दैनंदिन दररोज आपल्याला एक प्रकरण तयार करायचं आहे. आता एक प्रकरण तयार करायचं, अभ्यास करायचा एका प्रकरणाचा म्हणजे नेमकं काय करायचंय लक्षात घ्या. आपल्या टेक्स्टबुकमधून, आपल्या शालेय पुस्तकातून आपल्याला त्या ठिकाणी काय करायचंय, आपल्याला आपल्या शालेय पुस्तकातून म्हणजेच आपल्या पुस्तकातून कुठल्या तरी एका विषयाच्या एका प्रकरणाचं संपूर्णपणे काळजीपूर्वक वाचन करायचं. वाचून झाल्यानंतर त्या प्रकरणावर आधारित जे काही सराव प्रश्न आपल्याला उपलब्ध असतील ती सराव प्रश्न आपण सोडवून घ्यायची. म्हणजे लक्षात येते का बघा, एका प्रकरणाचं सखोल असं वाचन करायचं, वाचन झाल्यानंतर त्या प्रकरणावर आधारित एन एम एम एसचं गाईड तुमच्याकडे असेल ते गाईड किंवा कुठंतरी तुम्हाला त्या प्रकरणावर आधारित जे प्रश्न उपलब्ध होतील त्या प्रश्नांचा आपल्याला सराव करायचा आहे. आपल्याला जर का उत्तर येत नसतील तर पुन्हा आपण तो प्रकरणाचा अभ्यास करायचा किंवा ते प्रकरण उघडून आपण पुस्तकातून ते वाचून पुन्हा ते उत्तर शोधून त्या प्रत्येक प्रश्नाचा सराव करून घ्यायचा. अशा पद्धतीने इतिहासाचा एका प्रकरणाचा अभ्यास, नागरिकशास्त्राचा, भूगोलाचा आणि सामान्य विज्ञानाचा असे एकोणपन्नास प्रकरणं आपल्याला चोपन्न दिवसामध्ये पूर्ण करायचे. येत आहे का लक्षात बघा. म्हणजेच याचा अर्थ काय, वाचून जर आपल्याला समजत नसेल तर आपल्यासाठी व्हिडिओ पण उपलब्ध आहे. यूट्यूबवर जा, आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, सामान्य विज्ञानाचे व्हिडिओ तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. इतर काही यूट्यूब चॅनल्सला भेट द्या ज्याच्यामध्ये तुम्हाला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोलाचे पण व्हिडिओ पाहायला मिळतील. ती प्रकरणं तिथून समजून घेऊ शकतात. आपल्याला जर वेळेनुसार मोबाईल्स उपलब्ध होत असतील, इंटरनेट उपलब्ध होत असेल तर तुम्ही यूट्यूबचा पण वापर करू शकता किंवा गाईड आणि पुस्तक याचा वापर करून रोज तुम्ही एका प्रकरणाचा अभ्यास करायचा आहे. या पद्धतीने एकोणपन्नास प्रकरणं चोपन्न दिवसात सुटीच्या कालावधीत शाळा सुरू व्हायच्या अगोदर एकदा आपली रिव्हिजन कंप्लीट झाली पाहिजे.
जर का तुम्हाला गुणवत्ता यादीत यायचं असेल, अठ्ठेचाळीस हजार रुपये शिष्यवृत्ती मिळवायची असेल तर उन्हाळ्यास उन्हाळ्याच्या सुट्टीचा फायदा तुम्ही घेतलाच पाहिजे. आणि जर उन्हाळ्याच्या सुट्टीचा फायदा घेतला तर तुम्ही हमखास गुणवत्ता यादीत येऊ शकता. आणि म्हणून सांगतो, लक्षात घ्या, विद्यार्थी संख्या प्रचंड वाढते, स्पर्धा वाढते आणि स्पर्धा वाढल्यामुळे, विद्यार्थी संख्या वाढल्यामुळे गुणवत्ता यादीतील मेरिट वाढते आणि मेरिट वाढल्यामुळे कमी गुणांवाल्यांचा विद्यार्थ्यांचा गुणवत्ता यादीत नंबर येत नाही. म्हणून जास्तीत जास्त अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून उन्हाळ्याच्या सुट्टीपासून आजपासून तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. त्यानंतर शालेय कामकाज सुरू झाल्यानंतर म्हणजे पंधरा जून नंतर साधारणतः आपली परीक्षा असते डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात. डिसेंबरच्या तिसऱ्या रविवारी आपण पकडूया, डिसेंबर महिन्याच्या तिसऱ्या रविवारी आपली परीक्षा, दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी आपली परीक्षा असते. म्हणजे पंधरा जून पासून शाळा सुरू झाल्यानंतर डिसेंबरच्या तिसऱ्या रविवारपर्यंत आपल्याला अभ्यासाला वेळ आहे. म्हणजे साधारणतः एकशे ऐंशी ते एकशे नव्वद दिवस अजून शाळा सुरू झाल्यानंतर आपल्याकडे आहे. आता लक्षात घ्या, या एकशे ऐंशी ते एकशे नव्वद दिवसामध्ये बुद्धिमत्ता, गणित, इतिहास, समाजशास्त्र या संपूर्ण विषयांचा पुन्हा अभ्यास करायचा आणि एकशे ऐंशी ते एकशे नव्वद म्हणजे साधारणतः दोनशे दिवसांमध्ये जास्तीत जास्त तयारी करून अठ्ठेचाळीस हजार रुपये शिष्यवृत्ती आपल्याला मिळवायची आहे, स्कॉलरशिप आपल्याला मिळवायची. ही स्कॉलरशिप तुम्हाला इयत्ता नववी, इयत्ता दहावी, इयत्ता अकरावी आणि इयत्ता बारावीपर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. येते लक्षात? तर अठ्ठेचाळीस हजार रुपये स्कॉलरशिप मिळवायची असेल, गुणवत्ता यादीत यायचं असेल तर बुद्धिमत्ता आणि शालेय क्षमता चाचणी म्हणजेच इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान आणि गणित या संपूर्ण विषयांची तयारी आजपासून करायला सुरुवात करा. आता परिक्षेबद्दल तुम्हाला सांगतो, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारीच्या महिन्यात परीक्षा होते, बरोबर? कुठला अभ्यास अभ्यासक्रम असतो ते तुम्हाला सांगितलं. या परीक्षेच्या गुणवत्ता यादीत जर तुमचा नंबर आला तर तुम्हाला नववी, दहावी, अकरावी, बारावी सलग चार वर्षे बारा हजार रुपयाप्रमाणे बारचोक अठ्ठेचाळीस हजार रुपये स्कॉलरशिप मिळते आणि ही विद्यार्थ्याच्या अकाउंटला डायरेक्टली जमा होते. त्यानंतर सगळ्यात मोठा फायदा काय असतो लक्षात ठेवा, पैशांची स्कॉलरशिप मिळणे गुणवत्ता यादीत आल्यानंतर हा विषय गौण आहे, एवढा महत्त्वाचा नाही, परंतु स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेणं म्हणजे आपल्या ज्ञानात भर टाकणं हा खूप महत्त्वाचा फायदा आपला होतो आणि आपला आत्मविश्वास वाढतो आणि आपण पुढील कुठल्या तरी स्पर्धा परीक्षेसाठी त्या ठिकाणी तयार होतो आणि भावी आयुष्यात वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेत बसण्याची आपल्याला त्या ठिकाणी प्रेरणा मिळते आणि आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी सुद्धा होतो. कारण कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये इयत्ता आठवी ते बारावी पर्यंतचा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, गणित, विज्ञान हा विषय जुळलेला असतो आणि म्हणून इयत्ता आठवी ते बारावीच्या या संपूर्ण विषयांचा सखोल असा अभ्यास करायचा असेल तर N M M S scholarship सारख्या कुठल्याही स्पर्धा परीक्षेला सामोरं जाणं खूप गरजेचं आहे. गुणवत्ता यादीत आपला नंबर आला तर फायद्याचं, नाहीच आला तर आपण त्या ठिकाणी आपल्या नॉलेजमध्ये भर टाकण्यासाठी ही स्पर्धा परीक्षा त्या ठिकाणी देऊ शकतो. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण आज ह्या भागात N M M S या परीक्षेचा अभ्यासक्रम कोणकोणता असतो, कोणकोणते विषय किती गुणांना किती प्रश्न विचारले जातात, उन्हाळ्याच्या सुट्टीच्या चोपन्न दिवस एक चोपन्न दिवसामध्ये एकोणपन्नास धड्यांचा अभ्यास कसा करायचा, रोज एका धड्याचा कुठल्या तरी एका प्रकरणाचा अभ्यास सखोल वाचन कसा करायचा, सखोल असं वाचन, सविस्तर आणि काळजीपूर्वक असं वाचन करायचं, त्याच्यावर आधारित सर्व सराव प्रश्न तुमच्याकडे जे उपलब्ध असेल पुस्तक त्या पुस्तकातून ते सर्व सराव प्रश्न सोडवायचे. ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत नसेल त्याचं उत्तर पुन्हा पुस्तकाची मदत घेऊन पुस्तकातून शोधायचं. अशा पद्धतीने एका प्रकरणाचा अभ्यास केला तर एकोणपन्नास प्रकरणं तुमचे चोपन्न दिवसात रेडी होतील. त्यानंतर शाळा सुरू झाल्यानंतर एकशे ऐंशी ते एकशे नव्वद दिवस आपल्याला पुन्हा मिळतात. या एकशे ऐंशी ते एकशे नव्वद दिवसात याच पद्धतीने व्यवस्थित नियोजन करून आपण त्या ठिकाणी परीक्षेसाठी तयार होऊ शकतो. आणि राहिला प्रश्न बुद्धिमत्ता, गणित आणि सामान्य विज्ञानाचा, तर ह्या तीन विषयांची प्रॅक्टिस सराव आपण ऑनलाईन लेक्चरमध्ये त्या ठिकाणी घेणार आहोत. रोज ज्या दिवशी आपल्याला वेळ मिळेल त्या दिवशी रोज संध्याकाळी सात वाजेला आपण त्या ठिकाणी लेक्चर घेणार आहोत. तर आज आपण या ठिकाणी थांबूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काही शंका असेल तर आपण वरती दिलेल्या ह्या क्रमांकावर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकतात. आपला स्पर्धा परीक्षेचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर पा या नंबरवर तुम्ही मला हाय पाठवा, मी तुम्हाला त्या ग्रुपला जॉईन करतो किंवा त्या ग्रुपची लिंक तुम्हाला पाठवतो. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे ग्रुपवर तुम्हाला त्या ठिकाणी रोजच्या लेक्चरची लिंकसुद्धा मिळेल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही संध्याकाळी सात वाजेला लेक्चर जॉईन करा आणि विविध घटकांचा अभ्यास समजून घ्या.
काही शंका असेल तर एक दोन मिनिटात आपण व्हॉट्सअप कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, नाहीतर आपण या ठिकाणी आज थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला संध्याकाळी सात वाजेला बुद्धिमत्तेचा पहिला घटक घेऊन अंक किंवा अक्षरांची लयबद्ध मांडणी आणि त्या लयबद्ध मांडणीवर आधारित उदाहरणं सोडवायचे कसे ते आपण समजून घेणार आहोत. तोपर्यंत ओके, बाय, thank you.